राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता आज जाहीर झाले असून गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक पाच हजार चारशे रुपयांचा भाव मिळत असून खरीपाचा पेरा घटल्याने आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली असून नवीन हंगामातील सोयाबीन सुद्धा बाजारामध्ये दाखल झाला. गंगाखेड मार्केटसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा असेल, सोलापूर असेल, अकोला असेल, मूर्तिजापूर असेल, मेहकर असेल, चिखली असेल अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक झाली बघा चोवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार तीनशे पन्नास रुपयाने सर्वाधिक दर मिळतोय गंगाखेडमध्ये पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे बाभुळगाव. आवक झाली बघा नव्वद क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे एक रुपया आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा आठशे क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतो चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली बघा एक हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा शंभर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा दहा हजार तीनशे चोपन्न क्विंटल, आवक वाढलेली आहे कारण नवीन सोयाबीन हे बाजारामध्ये दाखल झालेलं आहे. कमीत कमी भाव मिळतो याला तीन हजार रुपयाने, सर्वाधिक दर मिळतोय त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अहमपूर. आवक झाली बघा एकशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अहमपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे सतरा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जी की आपण आपल्याला माहीत आहे ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. चारशे अडतीस क्विंटल एकूण आवक झाली आहे, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे निलंगा लातूर. लातूरमधली सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक दिली बघा सत्तर क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो भूम. आवक झाली बघा एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय भूम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर.